तर मुंबईच्या अंधेरी पश्चिमेतल्या ramesh nagar भागातील झोपडपट्ट्यांवर पालिकेकडून कारवाई करण्यात येणार आहे. रस्ता रुंदीकरणासाठी ऐन पावसाळ्याच्या तोंडावर पालिकेनं याबाबतची नोटीस काढली आहे. नागरिकांना घरं रिकामी करण्यासाठी अवघ्या एका दिवसाचा वेळ पालिकेनं दिला होता. याला शिंदेच्या शिवसेनेनं विरोध केलाय. शिवसेनेचे विभाग प्रमुख altaf kevesh arya यांनी कारवाईला विरोध केल्यानंतर पालिकेकडून घरं रिकामी करण्यासाठी 2 दिवसांचा अवधी देण्यात आला. दरम्यान रस्ता रुंदीकरणासाठी सहकार्य करण्याचा निर्णय या भागातल्या रहिवाशांनी घेतला.
घशात या रस्ता घालायसाठी, यांना मोकळं करण्यासाठी आम्हाला
आंबोली येथे बाबू मोरे चाल आणि लक्ष्मीबाई सावंत चाल इथे गेल्या 60-65 वर्षापासून लोक इथे राहत आहेत. इथे 20-25 घरं आहेत आणि त्या घरांना bmc आज अचानक येऊन तोडक कारवाईची नोटीस काल लावली आणि आज ते लोक इथे तोडायला आलेत. 60 वर्षाचा संसार त्यांचा इथे आहे. लहान मुलांना घेऊन, सिनियर सिटीजन आहेत, त्यांना घेऊन पावसाचा सीझन आहे, इथे कसं कुठे जाणार? म्हणजे जर तुम्ही तर 4-5 दिवसाचा प्रशासन जर वेळ देऊ शकत नाही, प्रशासन लोकांच्या सेवेसाठी आहे आणि जर प्रशासनाने लोकांची सेवा करून बिल्डरची सेवा करणं सुरू केलं तर हे चुकीचं आहे. पण आमची मनापासून विनंती आहे की त्यांना 4-5 दिवसाचा वेळ दिला जाईल, कारण ते लोक इथे पर्यायी घर शोधून तिथे जातात.